आपण पाहत आहात KS news Marathi.
माडग्याळ तालुका जत येथे दीपावलीच्या निमित्ताने कन्नड गायनाची परंपरा संचालक पांडुरंग निकम यांनी जपली. माडग्याळ तालुका जत येथे दीपावलीच्या निमित्ताने कन्नड गाण्याचे आयोजन पांडुरंग निकम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. आज माडग्याळ येथील सुप्रसिद्ध गायक प्रेमनाथ चौगले यांचा बीरलिंगेश्वर गायन संघ आणि शेड्याळ गावाचे गायक अंकुश गुगवाड यांचा मढीसिद्धेश्वर गायन संघ शेड्याळ या दोन संघात सुंदर विविधांगी गायन संपन्न झाले. या गायनाचे नियोजन माननीय सर्वसेवा सोसायटीचे संचालक पांडुरंग निकम यांच्या मार्गदर्शनाखाली संगप्पा बंडगर, सर्वसेवा सोसायटी संचालक नागेश ऐवळे, तमा या गायनाचा आस्वाद शेकडो रसिकांनी घेतला.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.